तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर खूप दिवसानंतर सुट्टी होती आणि वेळसुद्धा होता. तर त्याच्यानंतर म्हटलं आज की ताईकडे जाऊन यावा. तर खूप दिवसानंतर मी आले होते ताईकडे आणि इथे मी तुम्हाला आज एक झाड दाखवणार आहे. नॉर्मली हे झाड सगळ्यांना माहिती आहे, पण याची जी फुलं आहेत तर ती मला नवीन आणि खूप वेगळी वाटली. तर हे आहे गोकर्णाचं झाड. तर याची फुलं तुम्ही बघू शकता आणि सिंगल पाकळीची जी फुलं आहेत तर ती खूप वेगळी दिसतात. तर ती आहे माझ्याकडे आणि ही डबल पाकळी किंवा खूप असं गुलाबाचं फुल जर लांबून तुम्ही अचानक जर बघितलं तर ते जे आहे तर ते गुलाबाच्या फुलासारखंच दिसतं नॉर्मली. तर मला सुद्धा तसंच काहीतरी वाटलं. तर ते आहे गोकर्णाचं फुल. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा त्यासाठी. तर ते जे आहे तर ते मी आता घेऊन येणार आहे येताना सोबत आणि बाल्कनीत ते लावणार आहे. तर बघा ते झाड जे आहे तर ते सिंगल आपला जो वेल जातो तर त्या वेलीप्रमाणे फुटतं आणि वरती जे आहे तर ते अशा पद्धतीने त्याला गोकर्णाची जशी पानं वगैरे असतात सेम तसंच आहे, फक्त त्याचं जे फूल आहे तर ते डबल असल्यासारखं किंवा लेयर त्याला जास्त आहेत ह्या फुलाला. आपलं जे दुसरं साधं गोकर्ण येतं तर ते गाईच्या कानासारखं दिसतं, पण हे नॉर्मली गुलाबाच्या फुलासारखं दिसतं. तर हे सगळं माझं शूट करेपर्यंत छान अशी कॉफी तयार केली होती ताईने आणि त्यानंतर मी घेतली कॉफी. आणि इथं तर तुम्ही माऊ बघू शकता, तिला कुठेही गेली तरी टी व्ही आणि कार्टून हे तिथं ठरलेलं असतं. नॉर्मली तिला आम्ही मोबाईलची खूप सारी जी सवय आहे तर ती लावलेली नाही आहे, कारण ती मोबाईल हा जास्त बघतच नाही नॉर्मली. तर कधी कधी खूप चिडचिड केली किंवा रडायला लागली तरच तिला मोबाईल देतो, अदरवाईज ते अशा पद्धतीने जे आहे तर ते टी व्ही बघत असते. तर इथे फायनली मी कॉफी जी आहे तर ती घेत होते आणि आमचे हे छोटे सरकार जे आहे तर ते आले होते दुकानातून, कारण त्याला या सगळ्या वस्तू घ्यायच्या होत्या किंवा हव्या होत्या म्हणून तो गेला होता दुकानात. आणि दुकानातून आल्यानंतर बाकीचं जे आहे तर ह्या दोघांची जी चालू होती ती मस्ती आणि मस्ती वगैरे झाल्यानंतर छानपैकी आम्ही असं जेवण केलं. तर जेवण केल्यानंतर तिच्या इथे आहेत दोन बाल्कनी, तर मी आता सेकंड बाल्कनीमध्ये आले होते. तर इथे बघा तुम्हाला हा छोटूसा जो आहे तर तो चिनू गुलाब दिसेल आणि त्याच्यानंतर इकडे जो आहे तर तो गुलाब, तर नॉर्मली त्याला फुलं आले नव्हते. तर हे बघा हे आहे इंडोर प्लांट, तर खूप छान आहे आणि खूप फुटलेलं सुद्धा होतं. तर तिकडे ताई घरातलं उरकेपर्यंत मी इकडे तिच्या घरी चोरी केली असं म्हणायला काय हरकत नाही. तर जे छोटंसं झाड आहे तर ते रिप्लांट करण्यासाठी किंवा लावण्यासाठी मी आले होते घेऊन आणि ते काढून झाल्यानंतर मी आता ते पिशवीत पॅक केलं होतं. तर माझ्यासोबत माझे मिस्टरसुद्धा आले होते, पण नॉर्मली त्यांना बाहेर काम होतं म्हणून ते घरी नव्हते. तर ते त्यांचं जे काम आहे तर ते सगळं असं काम करून ते मला परत पुन्हा घ्यायला आले होते आणि घेतल्यानंतर आम्ही आता निघालो होतो dmaratला जाण्यासाठी, कारण आज त्यांना होती सुट्टी आणि ganpatiचं वगैरे पण decoration किंवा मग ज्या घरात वस्तू लागतात बारीक सारीक तर त्या घ्यायच्या होत्या, त्याच्यासाठी जाणार होतो dmaratला. तर सुट्टी असली तर असंच कधीतरी बाहेर एन्जॉय करायला किंवा फिरायला जात असतो. आणि इथे आहेत मॅडम, तर मॅडमला म्हटलं की झोप, कारण तिची झोपायचा वेळ झाला होता. नॉर्मली दीड दोन वाजायला आले होते आणि तिला झोप म्हटलं तर तिला झोपायचं नव्हतं, कारण पप्पांसोबत कुठं जायचं असलं की तिला कधीच झोप लागत नाही. आणि जाताना हे जे आहे तर खूप सारे जे छान decoration होते, पण नॉर्मली काय होतं बाळाला पकडायचं होतं, त्याच्यामुळे मला शूट करायला जमले नाही खूप सारे decoration.
तर इथे बघा आमची खरेदी वगैरे सगळं झाल्यानंतर माऊनी घेतले होते पॉपकॉर्न खायला. तर खरेदीचा व्हिडिओ मला शूट करायला जमलं नाही कारण बासुद्धा होतं सोबत. तर इथे बघा बऱ्यापैकी जे आहे तर ती सगळी खरेदी केल्यानंतर बॅगमध्ये पॅक करून आम्ही आता फायनली निघणार होतो घरी. तर तर बघा आम्ही आता तिथून निघालेलो आहे बॅक टू होम. तर येताना खूप सारा पाऊस होता, बरं झाले की जाताना पाऊस नव्हता कारण बाबसुद्धा सोबत होती यामुळे आणि टू व्हीलरवरती चाललेलो. तर त्यानंतर मी घरी जाऊन पुन्हा वहिनींकडे आले होते कारण आज करायचे होते ukdiche modak आणि त्यासाठी हवं होतं केळीचं पान, तर वहिनींनासुद्धा घ्यायचं होतं तर त्यासाठी. तर इथे बघा ओला जो नारळ आहे तर तो अशा पद्धतीने घेतलेला आहे फोडून त्यातलं पाणी वगैरे काढून. आणि ते पाणी काढून झाल्यानंतर त्याच्या नारळाच्या वरचं जे साल आहे तर ते आपल्याला या पद्धतीने त्या नारळाच्या वरचं सगळं साल काढून घ्यायचं आहे. कारण तुम्ही जर तसाच किसला किंवा मग बारीक जरी केला तरी त्याचं जे वरचं साल आहे तर त्याने थोडासा काळपटपणा जो आहे तर तो मोदकाला उतरतो. तर यासाठी मी काय केलं होतं, जो नारळ फोडून घेतला होता तर त्याचं जे आहे तर ते बॅक साईडचं जे साल तर अशा पद्धतीने काढून घेतलं होतं. तर बघा ते नारळाचं जे आहे तर ते सगळं साल काढून झाल्यानंतर किसून घ्यायचं आहे. तर इथे बघा तुम्हाला जर किसून घ्यायचं नसेल तर तुम्ही मिक्सरलासुद्धा बारीक फाईन एकदम चॉप करू शकता की मिक्सरला जे आहे तर ते खूप सारं बारीक होऊन जातं. आणि त्यानंतर मी कढईमध्ये घातलं होतं एक चमचा असं साजूक तूप. तर इथे बघा तुम्ही जेवढं खोबरं घेणार आहात तर हे भाजायच्या आधी तुम्ही एकदा मोजायचं आहे. तर ते जेवढं तुम्ही खोबरं घेशाल एक वाटी किंवा दोन वाटी किंवा चार वाटी या पद्धतीने, तर त्याच्या अर्धी वाटी, एक वाटी जर असेल तर अर्धी वाटी गूळ घालायचा, दोन वाट्या जर असेल तर एक वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे. तर अशा क्वांटिटीनुसार तुम्ही जे आहे तर ते सारण करून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. आपण ड्रायफ्रूट जे आहे तर ते तेलामध्ये अगोदर फ्राय किंवा तुपामध्ये फ्राय करायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हे जे आपलं खोबरं आहे ओलं नारळाचं तर ते टाकायचं आहे. तर मी काय ड्रायफ्रूट वगैरे घालणार नव्हते. आणि तुम्ही यामध्ये वेलची पूडसुद्धा घालू शकता किंवा जायफळ जे आहे तर ते सुद्धा किसून घालू शकता. तर आपल्याला जोपर्यंत हे त्यामधला जो गूळ आहे तर तो विरघळत नाही तर तोपर्यंत आपल्याला तो जे सारण आहे तर ते परतून घ्यायचं आहे. तर बघा हे सारण करताना तुम्ही एकतर मीडियम फ्लेमवर करायचं आहे, कारण खूप असं हाय फ्लेमवर तुम्ही जर हे सारण केलं तर ते ना कडक होण्याचे खूप सारे चान्सेस असतात यासाठी.
आणि चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या की जेणेकरून असेच जे नवनवीन व्हिडिओ आहेत तर ते मी तुमच्यासोबत घेऊन येत राहीन किंवा तुमच्यासाठी स्पेशल ज्या ट्रिक आहेत किचनमधल्या किंवा अजून कुठल्या साऱ्या किंवा decoration किंवा बाल्कनी, झाडांची ग्रोथ, आपण कशा पद्धतीने आपली जी बाल्कनी आहे तर ती मेंटेन ठेवू शकू यासाठी. तर इथे बघा आता बऱ्यापैकी जो आहे तर तो आपला गूळ मेल्ट होत आलेला आहे. आणि हे जे सारण आहे तर यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडतील त्या गोष्टीसुद्धा ॲड करू शकता. म्हणजे नॉर्मली काहींना मनुके वगैरे जरी आवडत असले तरी ते सुद्धा, पण ते टाकताना आपल्याला तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघा फायनली आपलं जे सारण आहे तर ते झालेलं आहे तयार. तर असं प्रेस केल्यानंतर त्यामधून जो ओलसरपणा आहे तर तो निघाला नाही पाहिजे, कारण आपण जेव्हा स्टफिंग करतो तर तेव्हा आपण परत स्टीम करायला ठेवणार आहोत, म्हणजेच की उकडायला, तर तेव्हा त्यातून जे गुळाचं पाणी आहे ते बाहेर येऊ नये यासाठी. तर इथे बघा मी आता जे दूध आहे, दूध आणि पाणी हे दोन्ही पण मोजून घेतलेलं आहे. तर ते कशा पद्धतीने मोजायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा आता तुम्ही जे तांदळाचं पीठ घेणार आहात, तुम्ही जर तीन वाटी किंवा कप किंवा ज्याने कशाने तुम्ही मोजणार आहात ते तांदळाचं पीठ, तर तीन कप समजा तुम्ही जर तांदळाचं पीठ घेतलं तर पाणी आणि दूध ह्या दोन्हींचं मिश्रण जे आहे तर ते सुद्धा तीन ते सव्वा तीन कप आपल्याला घ्यायचं आहे. तर हे प्रत्येक तांदळाच्या पिठीवरती ठरलेलं आहे, पण नॉर्मली प्रमाण जे आहे तर तुम्ही जितकं पीठ घ्याल तर तितकंच जे पाणी आहे तर ते सुद्धा मोजून घ्यायचं आहे. तर त्याने काय होतं, आपले जे सारण आहे तर ते पातळ होत नाही आणि छान प्रकारे स्टीमसुद्धा होतं. तर यामध्ये आता आपण टाकणार आहोत एक चमचा जे आहे तर ते साजूक तूप. तर तूप टाकून घेतल्यानंतर अशा पद्धतीने छान जे आहे तर ते दूध आणि पाणी आपण जे मिश्रण केलं होतं तर ते उकळून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी आता टाकलेलं आहे तांदळाचं पीठ. तर हे तांदळाचं पीठ जे टाकताना आहे ना आपला गॅस जो आहे ना तर तो एकदम लो करायचा आहे की जेणेकरून आपण पीठ टाकेपर्यंत त्या पिठाच्या गुठळ्या होऊ नये यासाठी. आणि मीडियम गॅस आपल्याला करायचाच नाही आहे, जोपर्यंत आपलं पीठ जे आहे तर ते छान मिक्स होत नाही तर तोपर्यंत आपला जो गॅस आहे तर तो लो फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. आणि या सारणामध्ये तुम्ही मीठसुद्धा घालू शकता, पण नॉर्मली काय होतं आपण दूध जर टाकलं तर दुधात जर मीठ टाकलं तर ते फुटण्याचे चान्सेस खूप सारे असतात. तर त्यामुळे आपण जेव्हा ते दूध आणि पाणी यांचं मिश्रण उकळतो तर त्या ठिकाणी तुम्ही आपली जे एक चमचा असतो पोह्याचा तर तेवढा तुम्ही साखर टाकू शकता की जेणेकरून आपली जी मोदकाची वरची पारी असती तर तिलासुद्धा तिची जी चव आहे तर ती येते. काही काही वेळेस काय होतं, सारण जर आतमध्ये आपण स्टफिंग करतो पण नॉर्मली खाताना सगळं सोबत खात होतं, त्यामुळे काय होतं की गोडणे जास्त वाटत नाही किंवा स्वीटने जास्त वाटत नाही, त्याची जी वरच्या पारीची जी चव आहे तर ती टोटली वेगळी लागते. तर थोडा वेळ झाकून ठेवल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने जे आहे तर ते घ्यायचं आहे मळून. तर बघा ते खूप सारं गरम असतं आणि हाताने लगेच मळता येत नाही यासाठी तर मी इथे घेतलेलं आहे फुलपात्र. तर या ठिकाणी तुम्ही तांब्या किंवा ग्लास यापैकी काहीसुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ते सारखं हलवून हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी तुम्हाला जर ते खूपच ड्राय वाटत असेल तर तुम्ही थोडासा जे आहे तर ते गरम दुधाचा शिपकारा म्हणतो आपण, जो ज्याप्रमाणे पाणी शिंपडतो तर त्याप्रमाणे तुम्ही गरम पाणी किंवा दूधसुद्धा घेऊ शकता. किंवा मग मळ मळताना तुम्ही या ठिकाणी आपलं जे साजूक तूप आहे तर त्या तुपाचासुद्धा वापर करू शकता की जेणेकरून जे पीठ आहे तर त्याला चिकनाई जी म्हणतो आपण तर ती खूप छान येते आणि आपले जे मोदक आहेत तर ते वळताना अजिबात तुटत नाही किंवा चिटकत नाही. तर अशा पद्धतीने जे पीठ आहे तर ते सगळं घेतलेलं होतं मी मळून. तर त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचे आहे पारी करून आणि ती पारी करून झाल्यानंतर खूप सारे जे मोदक होते तर ते घेतलेले आहेत वळून. तर नॉर्मली बघा काय झालं, बाळ रडत होती आणि कॅमेरा सेट करून ठेवला होता, पण माझ्या लक्षातच नव्हतं की मी तो चालू केला की नाही व्हिडिओ. यासाठी मधला जो व्हिडिओ आहे तर तो मला घेण्यास शक्यच झाले नाही. तर केळीच्या पानावरती अशा पद्धतीने मी मोदक ठेवून बाकीचे जे होल्स आहेत तर ते ओपन ठेवलेले आहे की जेणेकरून ते लवकर स्टीम होतील यासाठी. तर आपल्याला मोजून फक्त दहा मिनिट जे आहे तर हे मोदक घ्यायचे आहे स्टीम करून. तर फायनली आपले मोदक जे आहेत तर ते छानपैकी झालेलं आहे स्टीम. तर ते आता तुम्ही साईडला काढून ठेवू शकता आणि थंड झाल्यानंतर आपली जे आहे ते तर ते सर्व करू शकता. तर हे तुम्ही तुपासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा तसेही खाऊ शकता. तर ते सगळं झाल्यानंतर होती बाप्पाच्या आरतीची तयारी आणि तयारी वगैरे झाल्यानंतर आमच्या इथे बसल्या होत्या gaivrai. तर घरी सगळं उरकल्यानंतर gaivrainच्या पाया पडायला गेले होते. सो आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका.